सासवड येथील तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीनची चोरी. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममधून ईव्हीएम मशीनची चोरी झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडलेल्या अवस्थेत आढळून आल्याने याबाबतची शक्यता वर्तवण्यात येते. आज दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता अधिकाऱ्यांच्या हे लक्षात आलं की स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडण्यात आलेलं आहे. या ठिकाणी असलेल्या ईव्हीएम मशीनमधून ईव्हीएम मशीन चोरी झाल्याची चर्चासुद्धा रंगलेली आहे. आपण समोर व्हिडिओमध्ये देखील बघत आहात, सासवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी, फिंगरप्रिंट एक्सपर्टची टीम आणि LCBची टीम असे पोलीस पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. त्यांचा तपास सुरू आहे. या संदर्भात मात्र अधिकृतरित्या महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती देण्यास नकार दिलेला आहे. याबाबतीत कोणीही बोलण्यास तयार नाही, परंतु काहीतरी नक्की घडले हे अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या हालचाली व चेहऱ्यावरून दिसतंय. एकंदरीतच काय की ईव्हीएम मशीन चोरीला गेले ही अत्यंत धक्कादायक बाब मानली जाते. नेमके किती ईव्हीएम मशीन चोरीला गेले याबाबतची देखील माहिती अद्याप कोणत्याही प्रकारे देण्यात आलेली नाही. आज सायंकाळपर्यंत पोलीस किंवा महसूल प्रशासनाने याबाबत कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही किंवा सासवड पोलिसात कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही. रात्री उशिरा याबाबत गुन्हा दाखल होऊ शकतो. मात्र सासवड येथील स्ट्रॉंग रूममधून ईव्हीएम मशीन चोरीला गेल्याबद्दल सासवड आणि परिसरात उलटसुलट चर्चा सुरू आहेत.